गावाकडची सकाळ. काही पण थंडी असली तरी पण शेतामध्ये काम करावंच लागतंय. पहा, आमचे फादर पाणी देऊ राहिलेले आहेत कांद्याला. पहा, आमचे कांदे आहेत. तर मी आज मेहंदी लावून देत आहे अश्विनीच्या केसांना. खूप दिवस झाले आता तिच्या केसांना मेहंदी लावली नाही, त्यामुळे लावतीये मस्तपैकी. तर मंडळी, आमच्याकडं खूप थंडी आहे. सकाळचे 11 वाजले तरी पण आहे ना खूप थंडी वाजते. त्यामुळे आम्ही इथं चुलीकडून, मला एक तर सर्दी झालेली खूप, त्यामुळे चुलीकडून अजिबात. तर मंडळी, मी आजीला जेवण वाढत आहे. तर आजीला खूप भूक लागलेली आहे. तर आजीला माझ्या हातच्या जेवणाशिवाय जेवण जात नाही, त्यामुळे मला धर बाई, भूक लागली होती ना? जेव मग. मी जेवण नंतर. काय गे? फ्लावरचं आहे कालवण. तर मंडळी, भांडे घासत आहे मी. मला जास्त चहा आवडतो, त्याच्यामुळं चहा पण मलाच करावा लागतो आणि भांडे पण मलाच घासावं लागतो, त्यामुळं टी is love.
तुला गाणं म्हणून दाखवू का?
हा, दाखव ना बाळा. म्हण म्हण गाणं
काय म्हणू?
मन कर सुरू परत.
म्हण.
लढू नको बाळा, आले मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
इकडे तू.
लढू नको बाळा, आले मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लढू नको बाळा, आले मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अगं निसा गुळ टाकून केलं मला. चहाच नाही घेतला तुझ्या. चल रे दादा, चल.
एका जनी धनी तुला झोका मी देते, झोका मी देते, पाणी घेऊन येते.
हळूच घे, एकच घे, एकच घे हा. एकच घे आता. खाली बसायचं. हळूच हा. दुधच नाही राहिलं आम्हाला आता.
लढू नको बाळा, आले मी पाण्याला जाते.
लय गरम आहे, थांबाय बाबा. दुधात खाऊ बस.
एका जनी धनी तुला झोका मी देते, झोका मी देते, पाणी घेऊन येते.
ए पाण्याला ते त्याच्यावर काय
त्यांना बी घे.
दीदी बोल ना.
कसे गप्पा मारतात बघा मोबाईल मध्ये.
तिकडे बोला नाही येडे, कॅमेरा सुरू आहे, तिकडे बोल ना.
नुसते बिझीच होतात.
मोबाईल असलं कोण नाही लागत.
मोबाईल घेऊ तिकडं.
तर बाय माझ्या आश्विनीचा बाप असा
या मंडळी, संध्याकाळचा चहा प्यायला. आमची चहाची वेळ झाली, तुमची झाली का नाही?
तेवढं झालं असतं तर तिला शेवट लाड करीत गेला असता एवढं टेन्शन.